Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.
आवाज कुणाचा? शिवसेनेचा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यामध्ये पक्ष संघटनेच्या माध्यमातून मेळावे घेतले जात आहेत. तसेच पक्षाची ताकद वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांची फळी देखील निर्माण केली जात आहे. त्याचप्रमाणे मागील 2 दिवसांपूर्वी पंढरपूर शहरात शिवसैनिकांच्या मेळाव्यामध्ये युवक कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री तानाजीराव, संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे, सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर प्रमुख विश्वजीत उर्फ मुन्ना भोसले यांनी पंढरपूर शहरामध्ये शिवसैनिकांना एकजुटीने कार्य करण्यासाठी आणि जनसेवेसाठी युवकांची पदनियुक्ती करण्यात आली होती. पक्षप्रवेश केलेल्या युवकांचा आणि पदाधिकाऱ्यांचा सन्मान काल शहर प्रमुख विश्वजीत मुन्ना भोसले यांनी कर्नल भोसले चौक येथे त्यांच्या संपर्क कार्यालय येथे सन्मान करून एकजुटीने कार्य करावे अशा सूचना यावेळी दिल्या. अनिरुद्ध सरवसे यांची शहर सहसंघटक व मयूर पवार नाईक यांची उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित शिवसेना उपशहर प्रमुख राहुल धोत्रे, विद्यार्थी कक्षाचे शहर प्रमुख सनी जाधव, सागर साळुंखे, विशाल अण्णा भोसले, मयूर कदम, सिद्धेश्वर मोरे, रोहित भोसले, ओंकार शिंदे नाईक, जयेश भोसले, श्रीराज भोसले, रुपेश भोसले, समर्थ फलटणकर, रामेश्वर साळुंखेसह अनेक शिवसैनिक उपस्थित होते.